नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवरील आजच्या आजचा हा शंभरवा व्हिडिओ आहे आणि आज आपलं आपले अण्णा हे चॅनल सुरू करून बरोबर दोन महिने झाले आहे. आपण अनेकांनी माझे व्हिडिओ पाहिले, त्यावर कमेंट्स केल्या, लाईक केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं आभार, तुम्हा सर्वांचे आभार. आपण ज्यांनी कोणी आणखी माझं हे आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते करावं, लाईक करावं आणि कमेंट पण द्यावं. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात कालपासून उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ झाला. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात काल सतरा जणांनी जवळपास छत्तीस उमेदवारी अर्ज घेतले होते. आज आणि उद्या शासकीय सुट्टी असल्यामुळं उमेदवारी अर्ज घेणं पण सुरू नव्हतं आणि कोरे उमेदवारी अर्ज देणं पण आज सुरू नव्हतं. त्यामुळं आज निवडणूक कार्यालयात तशी सामसूमच होती. उस्मानाबाद लोकसभा धाराशिव लोकसभा मतदारसंघात प्रमुख लढत ही महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सौ अर्चना पाटील अशीच होणार आहे. या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने भाऊसाहेब आंधळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तसेच आणखी एक दोन पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केले आहे. साधारणपणे सोमवारी मंगळवार सोमवारपासून निव निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची भरण्याला गती येईल आणि ती निवडणूक अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिवसापर्यंत राहील. एकंदरीत पाहता मतदारसंघात चाळीस ते पन्नास उमेदवारी अर्ज भरले जातील असा अंदाज आहे आणि त्यातील किमान पंचवीस ते तीस उमेदवारांचे अर्ज निवडणुकीच्या रिंगणात म्हणजे त्या ई व्ही एमवर आपल्याला <clears throat> दिस त्यांची नावं आणि त्यांची चिन्ह दिसतील. तिकडे <clears throat> दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीनं प्रचाराचा वेग वाढवला आहे. खासदार विद्यमान खासदार आणि उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पत्नी सुसंयोजनी राजे निंबाळकर, त्याचबरोबर आमदार कैलास पाटील यांच्या प पत्नी वैशाली आणि इतर महिला कार्यकर्त्या नेत्या यांनी जो आज सं आज या वेळेपर्यंत किमान नव्वद ते पंच्याण्णव गावांना गावभेटी दिली आहे. यात कळंब तालुका तर जवळपास संपूर्ण त्या त्यांनी गावभेटीचा दौरा पूर्ण केला असून काल लोहारा तालुक्यातील वीस ते पंचवीस गावात आणि आज औसा तालुक्यातील वीस एक गावात त्यांची गावभेटीचा कार्यक्रम आहे. जिथे जात जातील तिथे महिला पुरुष मतदारांच्या त्या गाठी गाठीभेटी घेत असून आम्हालाच का मत मत द्या हे सांगत असून मशाल हे चिन्ह सर्वांना सर्वांनी लक्षात ठेवावे हे आवर्जून सांगत आहे. दुसरीकडे महायुतीच्या उमेदवार सौ अर्चना पाटील यांनीही आपला धन झंझावती दौरा गेल्या चार दिवसापासून सुरूच ठेवलेला आहे. त्या त्यांनी बार्शी, वैराग, कळंब, तुळजापूर, उमरगा आदी भागात गाठीभेटी आणि सभाही घेतलेल्या आहेत. त्यांचे पती भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेही भेटीगाठी त्यांनीही भेटीगाठीवर जोर दिला आहे. त्याचबरोबर या दोघांचे पुत्र हेही जोमाने प्रचार आणि पत्रकार परिषदा बाईट्स देणं या कामात गुंतलेले आहे. मग त्यामुळं दोन्ही दोन्ही बाजूनी अगदी जोरदार प्रचार सुरू आहे आणि या प्रचारावरच सात मेला मतदार कोणाला मतदान करणार हे ठरणार आहे. इकडे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा लोकांना फोन जाणे किंवा लोकांचा फोन उचलणे यावर विरोधकाकडून ट्रोल होत आहे, तर त्याला तेवढंच समर्पक उत्तर ओम खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे देत आहे. त्यांचं म्हणणं, अडीनडीला ते फोन करतात, मी त्यांचा फोन फोनवरून त्यांची तक्रार किंवा काय त्यांची अडचण ती जाणून घेतो आणि लागलीच ती अडचण सोडवण्याचाही प्रयत्न करतो. त्यामुळं विरोधक जे ट्रोल करत आहेत त्यात त्यांचा ट्रोल ओमप्रकाश राजे निंबाळकर जे उत्तर देत आहेत त्यापुढं निष्प्रभ ठरत आहे. यावरून ही निवडणूक अगदी काटेकी होणार हे नक्की. यात या दोघांचच दोघांवरच मतदारांच्या मत मताचं छाप म्हणजे मत लोक मशीनवर दाबणार, मशीनचं बटन यांच्या चिन्हासमोरील दाबणार हे निश्चित. त्यामुळं निवड ही अटीतटीची आणि रंगतदार निवडणूक होईल हे मात्र नक्की. आज एवढंच, धन्यवाद.